नमस्कार, मी महेंद्र वामन, गाव देवगाव. आमच्या गावचा प्रमुख व्यवसाय शेती. शेतीला जोडधंदा म्हणून पशुधन हे सगळ्यात महत्त्वाचं आणि गावामध्ये मुख्य व्यवसाय म्हणजे दुग्ध व्यवसाय. तर गावामध्ये शासकीय डॉक्टर प्रत्येक घरापर्यंत पोहोचत नाही आणि शेतकरी त्या डॉक्टरपर्यंत पोहोचू शकत नाही, तो अवेलेबल होत नाही. तर प्रत्यक्षात प्रत्येकाच्या गोठ्यावर येऊन 1.5 वर्ष झाले थंब क्रिएटिव्ह आणि कमिन्स इंडिया कंपनी काम करत आहे. तर जनावरांना असणारे आजार, ते जंत झालेले असणे किंवा नख्या जुळणे किंवा ते जनावर कमी पाणी पित आहे, याच्याकडे शेतकऱ्यांचं आत्तापर्यंत दुर्लक्ष होतं. परंतु थंब क्रिएटिव्ह आणि कमिन्स इंडियाने काम सुरू केल्यापासून काही शेतकऱ्यांमध्ये याची जागरूकता, ह्या कामाची जागरूकता व्हायला लागलेली आहे. तर मी कधी या ट्रेनिंग घेतले नाही, परंतु ती माझी चूक झाली आणि यानंतर गावातील सर्व नागरिकांनी, सर्व शेतकऱ्यांनी ट्रेनिंग घ्यावे आणि आपल्या गोठ्यामध्ये असणारे जनावरांसाठी अशा प्रकारचं सगळं ट्रेनिंग सुरू करावे. तर योगी सर वेळोवेळी 2 महिन्याला महिन्याला येऊन आपल्या गोठ्यामध्ये येऊन प्रत्यक्षात मार्गदर्शन करतात. जनावरांसाठी असलेले आजार आपण त्यांना सांगितल्यानंतर त्याचं आपल्याला निरसन केलं जातं. अशा प्रकारे हे काम सुरू आहे.
धन्यवाद. एकतर पहिली गोष्ट की गावाकडून अशी अपेक्षा आहे की पहिली गोष्ट तुम्ही यंग लोक जे आहात ते गावाचा चेहरा आहात आणि तुमच्यासारख्यांनी पुढे येऊन गावामध्ये अवेअरनेस निर्माण करणं जरुरीचं आहे.
हो. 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 हो.
आत्ता तू अतिशय महत्त्वाचा पॉईंट मांडलेला आहेस, त्याच्याबद्दल मी परत एकदा सांगतो आणि या व्हिडिओद्वारे मुद्दामून हा व्हिडिओ गावापर्यंत कसा पोचेल याची खबरदारी तुम्ही घ्या, या सगळ्या लोकांना हे कळावं अशी अपेक्षा आहे.
हो.
वस्तुस्थिती काय आहे तर गव्हर्नमेंट किंवा अन्य कोणीही कुठलंही ज्ञान शेतकऱ्यापर्यंत पोहोचावं याच्यासाठी जास्त प्रयत्न असतं असं नाही किंवा गव्हर्नमेंटला तेवढी यंत्रणा नाही आहे.
हो.
तर त्याच्यासाठी म्हणून कंपनी आणि थंब क्रिएटिव्ह सारखी संस्था एकत्र येऊन गावागावामध्ये जाऊन काम करते. पार शेतकऱ्याच्या दरवाज्यात जाऊन गाईचं, म्हशीचं, शेळ्या मेंढ्या असतील यांचं संगोपन कसं करावं, या गोठ्याचं नियोजन कसं करावं, आजारांची जी काही व्याप्ती आहे ती हळूहळू दिवसेंदिवस वाढत चाललेली आहे, त्यामुळे प्रोडक्टिव्हिटी प्रत्येक प्राण्याची कमी होत चालली, त्यामुळे उत्पादन कमी झाल्यामुळे शेतकऱ्याला अर्थातच काय होतंय, लाभ कमी होतो.
हो. हो. वाढत आहे. हो. हो, लाभ कमी.
हे वाढावं याच्यासाठी म्हणून हे प्रोग्राम राबवले जात आहेत की शेतकऱ्याच्या दारापर्यंत जाऊन अगदी ज्ञान देण्याची ही यंत्रणा आम्ही राबवतो आहोत.
हो.
तर हे महत्त्वाचं आहे की प्रत्येक शेतकऱ्याने याचा लाभ घेतला पाहिजे, कारण हे तुमचं उलट सुदैव आहे की ज्ञान कोणाला मिळत नाही आणि ते ज्ञान आम्ही घेऊन आलोय दरवाजापर्यंत, तर त्याचा लाभ निश्चितपणे तुम्हाला मिळतोय.
हो. नाही. हो.
आत्ता आपण गावामध्ये ज्या काही केसेस बघितल्या त्या प्रत्येकाला काही ना काहीतरी त्याचा फायदा झालेला आहे.
हो.
मग गो आधारित शेती असू देत किंवा गोठा संगोपनाचा हा जो काही कार्यक्रम राबवला जातोय तो असू देत, दोन्ही गोष्टींमधनं शेतकऱ्याला खूप मोठ्या प्रमाणावरती फायदा होतोय.
हो. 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 हो, फायदा.
तर कंपनी म्हणून किंवा ही संस्था असू देत, आमचं म्हणणं असं आहे की या दोन्ही प्रोग्रॅमची व्याप्ती वाढावी गावामध्ये, सगळ्यांनी सहभागी व्हावं.
हो.
कारण आत्ता असं दिसून येतं की फार थोडे लोकच पुढे येतात, या प्रशिक्षणामध्ये सहभाग घेत आहेत.
हो.
आपल्याला तो सहभाग वाढावा आणि याच्यासाठी तुम्ही यंग जनरेशननी मदत करावी, हे ज्ञान घ्यावं आणि पुढच्या जनरेशनपर्यंत पोचावं.
हो. पोचा.
याच्यासाठी तुम्ही सगळ्यांनी एकत्र या आणि हे ज्ञान जास्तीत जास्त लोकांपर्यंत कसं पोचेल याच्यासाठी आम्हाला मदत करा.
हो.
सगळं बाकी पुढे तुमच्याच हातात आहे.
हो, धन्यवाद सर. याच्यानंतर आजपासून आम्ही या कामाला सुरुवात करू आणि निश्चितपणे पुढच्या प्रोग्राममध्ये आमच्यासोबत 10 लोक अजून जोडले जातील याची आम्ही हमी घेतो.
ठीक, thank you.
Thank you.
Good.